श्री ज्योतिर्लिंग देवाच्या आशीर्वादानं श्री ज्योतिर्लिंग ट्रस्ट आयोजित भव्य दिव्य कुस्ती मैदान, मौजे चिखली, तालुका कराड, जिल्हा सातारा. नंबर 1च्या कुस्तीची हात सलामी जडते. अमित चौगुले हात वरती कर, महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत दादा पाटील यांचा पट्टा आणि ओंकार डांगे हात वरती कर, हिंद केसरी संतोष वेद आबांचा पट्टा. तुफानी कुस्ती, इनाम रुपये 25,000 रुपये वरती. सर्व ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी या ठिकाणी कुस्ती जोडते, कुस्तीची हात सलामी चढली. बोल बजरंग बली की जय. अभिभाऊ बुरुगले, आपलं देखील कौतुक आहे. अभिचा सन्मान करा की. याच गावचा एक तुफानी लढवय्या पैलवान, एक समय का तुफानी पैलवान अभिभाऊ बुरुंगले, वस्ताद महादेव भाऊ बुरुंगले यांचा चिरंजीव आहे. राम लखनची जोडी आहे हो, जबरदस्त काम आहे. डोक्याला डोकं लावण्या ठिकाणी कुस्ती चालू झाली. नंबर 1 ची कुस्ती आहे. लढण्याची हाईट बघा, खेळण्याची डब बघा. पंच म्हणून इंद्रजित तनपुरे वस्ताद हात वरती करा. कराड तालुक्यातील कुस्तीतील चालू मधले एक चाणक्य आहेत. हा खट्टा आणि काटा कुस्त्याची जवळपास 15 ते 20 मैदान कराड तालुका शालेय कुस्ती स्पर्धा त्यांनी मसूरला पार पाडलेली आहे. सोपं काम नाही. या ठिकाणी नंबर 1 ची कुस्ती, जबरदस्त काम आहे. डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू आहे, डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू आहे. डाव बघा, प्रतिडाव बघा. कब्जा पहलवान, चला चला कुस्ती करा. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. पहलवान कुस्ती करा. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. या कुस्ती मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचेच हा ओके ओके जाहीर असे आभार. नाही इथनं म्हणतो की मी. हा जबरदस्त. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. हे कुस्ती मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचेच ज्योतिर्लिंग ट्रस्ट जाहीर आभार मानते. जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. सर्वांनी पैलवान अभिभाऊ बुरुंगले, सर्व पैलवानांनी अभिभाऊ बुरुंगलेच्या घरून जेवण करून जायचं आहे ही विनंती.